अरे आजकालच्या ह्या पिढीला झालंय तरी काय? डिजिटलच्या या जगातून स्वतःला कधी सावराल तरी काय? डिजिटलच्या या जगातून स्वतःला कधी सावराल तरी काय? ऑर्कुट, फेसबुक आणि आले आता व्हॉट्सअप. अरे बस की जरा गप, अरे बस की जरा गप, चालवल्यास तू सारखाच जप, चालवल्यास तू सारखाच जप. ताठ मानेने जरा वर बघाल तरी काय? जगणे काय असते ते माहिती आहे तरी काय? अरे आजकालच्या ह्या पिढीला झालंय तरी काय? मोबाईलच्या या युगात झालेत सारे बेजार, मोबाईलच्या या युगात झालेत सारे बेजार. ह्यालाच ना हो म्हणतात डिजिटल आजार, ह्यालाच ना हो म्हणतात डिजिटल आजार. अजब या अशा आजारावर उपचार आपण कधी करणार तरी काय? उपचार आपण कधी करणार तरी काय? अरे आजकालच्या ह्या पिढीला झालंय तरी काय? तासनतास बसून मग रुसतात बसून, तासनतास बसून मग रुसतात बसून, का तर ग्रुपवर मिळत नाही लाईक्स, इतका वेळ ॲक्टिव्ह असून, इतका वेळ ॲक्टिव्ह असून. वेडसर ह्या अशा वागण्याला औषध आहे तरी काय? वेडसर या अशा वागण्याला औषध देवा आहे तरी काय? मोबाईल आणि डिजिटलचे हे युग उडवतंय तहान आणि भूक, मोबाईल आणि डिजिटलचे हे युग उडवतंय तहान आणि भूक. करू नका हो अशी ही मोठी चूक, करू नका हो ही अशी मोठी चूक. लावा लावा त्या मोबाईलला आधी मोठासा हुक, हो मोठासा हुक. डिजिटलच्या या आजारातून स्वतःला वाचवायलाच हवे, नियमांचे बंधन घालायलाच हवे. लिहिण्या वाचण्याकडे लक्ष द्या थोडे, चालवा चालवा ना डोके थोडे. अरे रीलच्या ह्या जगातून या की जरा रिअल जगात, बघा वाटेल वेगळेच फील, बघा वाटेल वेगळंच फील. दुःख सावरून मग होईलच हिल, दुःख हे सावरून मग होईलच हिल. अरे आजकालच्या ह्या पिढीला झालंय तरी काय? मोबाईल आणि डिजिटलचे युग थोडं आवराल तरी काय? कविता आवडली तर लाईक करायला विसरू नका आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरूही नका. आणि तुम्हाला कुठला एखादा कवितेचा सारांश आवडला असेल तर तो जरूर फीडबॅकमध्ये आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.